नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मीन्स जिसका मुझे था इंतजार वो घडी आ गई है. मीन्स MIDC परीक्षा जी दोन हजार तेवीस मध्ये ज्याची जाहिरात आलेली होती, तर त्याचे एक्झाम डेट्स आता जे आहेत तर ते आलेले आहेत. तर त्या सर्व एक्झाम डेट विषयी माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सूचनापत्र आलेले, याच्या परीक्षा तारखा आलेल्या आहेत. ऑलरेडी याच्या काही परीक्षा आहेत ना, चौतीस संवर्गापैकी अकरा संवर्गांच्या परीक्षा झालेल्या आहेत. तीस ला, दोन चार दोन हजार चोवीस ला, तीन चार दोन हजार चोवीस ला झालेल्या होत्या. आता तेवीस संवर्गाच्या परीक्षा बाकी होत्या, त्यांचे आता वेळापत्रक आलेले आहे. महत्वाचं पद आपलं लिपिक टंकलेखन गट क चं दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा होणार आहे. यंत्रचालक गट क, लघु टंकलेखक गट क, लघु टंकलेखक गट क निम्न श्रेणी, क्षेत्र व्यवस्थापक गट ब आणि सहाय्यक गट क, तर या सगळ्यांच्या परीक्षा दहा जुलैला होणार आहेत. पुढच्या काही ज्या परीक्षा आहेत त्या होणार आहेत सहा ऑगस्टला. त्याच्यामध्ये पंप चालक श्रेणी गट क, भूमापक गट क, वीज तंत्री श्रेणी दोन गट क, जोडारी श्रेणी दोन गट क, सहाय्यक आरेखन गट क, अनुरेखन गट क, गाळणी निरीक्षक गट क, अग्निशमन विमोचक गट क, वीज तंत्री श्रेणी दोन गट क, तर या सगळ्या परीक्षा सहा ऑगस्टला ज्या आहेत होणार आहेत. पुन्हा आठ ऑगस्टला होणार आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क गट क, या दोन परीक्षा आठ ऑगस्टला होणार आहेत. पुढे नऊ ऑगस्टला होणार आहेत उप अभियंता विद्युत यांत्रिकी गट अ, सहाय्यक अभियान अभियंता विद्युत यांत्रिकी गट ब, उपमुख्य लेखा अधिकारी गट अ, विभागीय अग्निशमन अधिकारी गट अ, सहाय्यक अग्निशमन गट क, तरी वरिष्ठ लेखापाल लेखा अधिकारी गट ब, तर या सगळ्यांच्या परीक्षा नऊ ऑगस्टला आणि दहा ऑगस्टला शेवटचं सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब, कनिष्ठ संचार अधिकारी गट क, तर या सगळ्या परीक्षा होणार आहेत. किमान सात दिवस आधी त्यांचं हॉल तिकीट जे आहे तर ते उपलब्ध होऊन जाणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर स्पर्धा परीक्षांशी निगडीत विविध बॅचेस आपल्या इग्नाइट अकॅडमी या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत, तिथं तुम्ही एकदा नक्की व्हिजिट दिली पाहिजे. MIDC related पण काही बॅचेस टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, त्याच्यासाठी पण तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.